श्रोते हो, Sahitya Sahal एक अनोखा प्रवास या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. या चॅनलवर वैविध्यपूर्ण व उत्तम मराठी साहित्य, कथा, कादंबरी, कविता, ओवी व वैचारिक भाष्य ऐकायला मिळतील. तुम्हाला आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. नमस्कार मंडळी, श्री शिवलीलामृतातील अकरावा अध्याय म्हणजे रुद्राध्याय. मी आज तुमच्यासाठी शिवलीलामृतातील हा अकरावा अध्याय म्हणजे रुद्राध्याय वाचन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला तर मग सुरू करूया. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदाशिव लीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्याच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिव शिवस्वरूपी म्हणून. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूपी म्हणून. त्यावरुणी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान, असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवती चोवीस, सहा सहा करणे पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देक रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन, नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित, प्रजादायाद भुसुर, धन्य म्हणती तोची राजेश्वर, लांछन न घेये न्याय करी साचार, अमात्य थोर ते तोची पै. सुंदर पतिव्रता मृदभाषिणी, पूर्वदत्ते ऐसे लागिजे कामिनी, सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता समाक्षील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय.
असो तो भद्रसेना आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांशी झाले नंदन शिवभक्त उपजतांची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील. लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तवे ते बाळ दोघे जण सर्वलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यांस का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती ते सवेंची ब्राह्मणासी अर्पती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परी ते न सांडिते आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टित ऋषींचे भार अपारी सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपयानांचा जाणिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता. जो वशिष्ठांचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जो कृष्णद्वैपयानांचा जाणिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता. जो वशिष्ठांचा नातू तत्वतः राक्षस सत्र जेणे केले. जेवी मानुषे वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुणिया. जन्मेजये सर्पसत्र केले ते आस्तिकेमध्येच राहाविले पराशराशी पुलस्तीने पार्थिले मग वांचले रावणादिक. विरंचीशी दटावणी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे तेवी पितृकैवारी पराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुकयोगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान समोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणती षोडशोपचार पूजिती भावचित्ती विशेष. समस्त वस्त्रे भूषणे देऊनी राव विनवी कर जोडुनी म्हणे दोघे कुमर रात्रंदिनी ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशील अणुमात्र भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र गजवाजी आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासे गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने.
गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसी तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोलिले शक्तिसुत, म्हणे हे का झाले शिवभक्त, यांची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापटन नंदीग्राम, तेथील वारांगण मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प, तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याणे अपार, भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त, चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रचन खचित रत्नखचित, चरणी जिच्या सर्वदा. रत्नमय दंडयुक्त, चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित, चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्यमय रत्न पर्यक राजस. चंद्रराश्मी समप्रकाश, शयाजिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त, अंगी सुगंध विराजित. जो महिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन, सकल नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून, नृप सभाग्य येती घरा. वेश्या आणुनी पतिव्रता, नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवसा न सरता, इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात, दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत, शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित, नित्य लक्षत्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत, अभिषेक करवी शिवासी. याचकमनी जे जे इच्छित, ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित, श्रावणमासी अत्यांदरे. ऐक भद्रसेन सावधान, कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्याच्या गळा रुद्राक्ष बांधून, नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार, येथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर, ते तिचे बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुरा पुराण श्रवण, करी शिवलीला पुराण श्रवण. तेही ऐकते दोघे जण. सवेंची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्याची सोडून, नृत्य करवी कौतुके करून. त्याच्या गळा कपाळी जाण, विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून, त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून, सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरला, महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ती अबला, तन्मय झाली तेधवा. पूजा करुणी स्वहस्तकी, त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी, कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊने, म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिले जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून, तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊनी आनंद घन, नेम करी तयासी.
पृथ्वीचे मोल हे कंकण, मीही बत्तीस लक्ष्मीन पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दाशी तुमची झाले मी. तयासी ते मानले. सवेंची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतने. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रते माझे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागार नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नजडित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. ये रे उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तैशा माझी उडी घालुनी कंठपाश त्याचे काढून कुकुट मर्कट दिदले सोडून. गेले पळोनी वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथी ज्वाती झाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लागवी उमारंग तो भक्तजन भवभंग. उडी घातली सवैग ओम नम शिवाय म्हणून. ऐसी देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा वृंदा. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वई. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊनी हृदयी चिंतले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी घा निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मोळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांते. माता जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर क्षीर झुरझुळे वाहे नीर. अभयंकर महाजोगी चंद्रकला तयाचे शिरी नीलकंठ खटवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवरी कंदुक झेलिती तेही दहा भुजा पसरोणी अकस्मात. महानंदेसे झेलून धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे झालो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दया. माता बंधू समवेत महानंदान विमानी बैसवेत.
म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पाहुणी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आदी व्याधी. क्षुधा तुषार विरहित त्रिशुद्धी भेद बुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गिने. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपार सुरभींची बहुती खिल्लारे. चिंतामणींची धवलांगरे भक्त कारणे निर्मिली. जेथे वोसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे कुमर दोघे निशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्व पुण्ये करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणे डोळस. शिवभजनी लावतील बहुतांस उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुके निमित्त धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलते पुढते हे राज्य किती वर्ष करीते आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हास ऐकता वाटले दुःख. हे सभा सकाळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण. तुम्हास वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्राशी बारा वर्षे पूर्ण झाली असता जाणपा आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयाशी. राव ऐकता धरणीशी मूर्छा येऊनी पडियेला. अम्यात सहित अमात्य सहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहळोनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीते आक्रोशे. करुणिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायसी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपनेष्टा न सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शशिमित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य तेथोनी झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुणिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टिकर्ता द्रुहिण. तमांशे रुद्र परिपूर्ण सर्व स्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान.
मग शिवे तया लागून चारी वेद उपदिशिले. चहुवेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गूढज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप मानून श्री शंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीवे उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तपज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणोनी वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडले राज भानुपुत्र नगर. पाश सांडोनी यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागे पुसोन अभक्तिकृत्या राणी निर्मिली दारुण. मग यमे विगे मग यमे विधे लागी पुसोनी अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कृतर्कवादी भेदी लक्षून त्याच्या हृदयी संचरिली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. त्याने ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणती जे त्या लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभीपाकी घालावे त्यांसी. रुद्रानुष्ठाने आयुष्याशी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी अयुत याकरिता भद्रसेन अवधारी अयुत रुद्रावतने करी. शिवावरी अभिषेक धारा धरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्त्र आवर्तने पूर्ण क्षौणी पाळ करी सप्तंदिन राये धरिले दृढ चरण सरुद्र होऊनी बोलत. सकल ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळमृत्यू भय शोक गुरु रक्षित्या तरी त्वाम आचार्यत्व करावे पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगसी ते बोलावन आतांचे आणि तो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यास वमनाहून नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दृष्ट प्रतिग्रहण घेती. जे श्रापनुग्रह समर्थ सामर्थ्य चालून देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीत. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसले व्यासपीठा घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रुणी स्थापिले. स्वरधुनीचे सलिले भरले पूर्ण त्यास आम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जनिले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाश मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेल. एक मुहूर्त निश्चेष्टित चलन वलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकरा.
रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन, त्यास पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर, ऊर्ध्व जटा कपोळ कपाळी शेंदूर. एक काळ पुरुष भयानक थोर, ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर, विक्राळ दाढा भयंकर, नेत्र खदिरांगारासारिखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता, कमळ भवांडी न दुजी नसे. ते तेजे ते तेजे जैसे गभस्ती, दिंगत तम सहारिती, भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती, दश हस्ती आयुधे. ते महाराज येऊनी मज सोडविले तोडोनी बंधन, त्या काळपुरुषाशी धरून करीत ताडन गेले ते. ते महाराज येऊनी मज सोडविले तोडोनी बंधन, त्या काळपुरुषाशी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार, ब्राह्मणांसी घाली नमस्कार, आनंदाश्रू नेत्री आले, अंगी रोमांच दाटले. मग विप्र चरणी गडबडा लोळे, शिवनाम गर्जत तये वेळे, देव सुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर, डंका गर्जे अवध्यात थोर, मुखद्वयाची महासुस्वर, मृदुंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर, शिवलीला गाती अपार, शृंगे भृंगे कहाळ तोर, सनिया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेदी, नादन माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षडश अन्य शोभिवंत, अलंकार दिव्य वस्त्रे देत, अमोलिक वस्तू अद्भुत, आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिण लागी भांडारे मुक्त केले राजेंद्रे, म्हणे आवडे तितके भरा एकसरे, मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त, पुरे पुरे हे हेची ऐकली मात, धनभार झाला बहुत, म्हणून सांडती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता, विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी, जी काशी क्षेत्रवरी स्वरधुनी, की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग आर्चिजे. की निर्दयवासी सापडे चिंतामणी, क्षुधितांपुढे क्षीराब्धी ये धावणी, तैसा कमलोद्रव नंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिकी सत्यवती नंदन, औत्तानपादे कायाधु हृदयरत्न. वसंत येत सुगंधवनी, की काशीक्षेत्रावरी स्वरधुनी, की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग अर्चिजे. की निर्दयवासी सापडे चिंतामणी, क्षुधितांपुढे क्षीराब्धी ये धावणी, तैसा कमलोद्रव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिकी सत्यवती नंदन, औत्तानपादे कायाद्रु हृदयरत्न, शिष्य हे ज्यांचे त्रिभुवने जाण, वंद्य जे का सर्वांते. जो चतुष्षष्टी कला प्रवीण निर्मळ, ज्यांसी चतुर्दिशा विद्या करतला मळ, ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडोनी पुनःसृष्टी करणार मागोतिनी, अन्याय विलोकित नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेची क्षणी, कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी, दक्षिणाग्नी गृहपत्य तो नारद देखोनी तेची क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकला देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानांसहित भद्रसेन धावोनी धरिती चरण ब्रह्मानंद उचंबळला. दिव्य गंध दिव्य सुमनी षोडशोपचार पूजिला नारद मुनी. राव उभा ठाकेने कर जोडोनी म्हणे स्वामी अतंद्रिय दृष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तेही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तो पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिव वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुता एकाते. तू कोणाच्या आज्ञे करुणी आणि ते होत असे भद्रसेन नंदन. त्या दहा सहस्त्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझं ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघन तत्वता कैसा अनित होतासी. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघन तत्वता कैसा अनित होतासी. मग चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून त्वं द्वादश वर्षी मृत्युं चिन्ह गंडांतर थोर होते. ते महात्मा पुण्य निरसुनी सहज दहा सहस्त्र वर्ष करावे राज. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकूनी कृतांत करजोडीनी स्तवन करीत हे अपर्णाधव हिमनगजामात. मग उभा ठाकूनी कृतांत करजोडीनी स्तवन करीत हे अपर्णाधव हिमनगजामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी आणि सहस्त्ररुद्र करुणी महोत्सव करीतसे. शतरुद्रा करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यांसी होय आयुष्य संतती त्यांची काळ न बांधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभ्यक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वता तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलयुगी निशेष यावरी कलयुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानांसमवेत राव जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठाना रुद्रध्याना करिता महारुद्र तोषला.
विमानी बैसवूनी त्वरित रावप्रधान नेले मिरवीत. विधिलोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकदश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिते फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्या न बाधे गृहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वताही. येथे जो जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहासी न आणावे आपण त्याच्या सदनासी न जावे त्या त्यजावे जीवे भावे जेवी सुशीळ हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जो मूर्ख बैसते त्याचे पं पंक्तीस त्यासी मृत्यू आल्या गोष्टीचे संदेह काही असेना. असो सर्व भाव निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य ज्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत्त सज्जन खंड एकादशाध्याय गौडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. धन्यवाद.